Mahesh Manjrekarांना विधान परिषदेवर जाण्याची इच्छा आहे. मंत्रिपद दिल्यास स्वीकारण्याची तयारी असल्याचं टू the point या मुलाखतीमध्ये मांजरेकरांनी हे विधान केलंय. मांजरेकर विधिमंडळामध्ये जायला उत्सुक आहेत. मंत्रिपद आवडेल पण निवडणूक नको, सांस्कृतिक मंत्रिपद दिल्यास आवडेल असं मांजरेकरांनी म्हटलेलं आहे. सिने निर्माते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी विधिमंडळामध्ये जाण्याचे त्यांना वेध लागलेले आहेत. राजकीय पक्षांना ऑफर दिल्यास विधान परिषदेचं सदस्यत्व स्वीकारण्याची तयारी महेश मांजरेकरांनी दाखवली आहे आणि त्यामध्येही सरकारमध्ये सांस्कृतिक मंत्रिपद दिल्यास त्या संधीचं सोनं करू असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलाय. कोणताही राजकीय पक्ष हे धाडस दाखवणार नाही अशी मिश्किल कोटी सुद्धा त्यांनी केली आहे. पण सक्रिय राजकारणात जाण्याची इच्छा महेश मांजरेकरांनी बोलून दाखवली आहे.
तुम्हाला राजकारणाबद्दल, तुम्ही राजकारणामुळे तुम्ही तुमची निराशा झाली की तोंड पोळलं म्हणायचं?
नाही, मला आवडेल. नाही नाही मला मला कोणीतरी, नाही नाही मला कोणीतरी काय म्हणतात त्याला, MLC केलं तर मला आवडेल.
अच्छा.
मला कोणीतरी कल्चरल अफेअर्स मिनिस्टर केलं तर मला आवडेल. See, I know what to do.
हां.
पण मला ती प्रोसेस नको वाटते की त्याच्यात ना,
<chuckles>
म्हणजे it is
house फिटली असं म्हणायचं की निवडणुकांची.
हौस कायमची, निवडणुकीची हौस पिटली. पण मला तेच म्हणतो ना की आपण समजा cultural affairs minister, it is my forte, आपल्याला काय करता येईल, पण कोणी करणार नाही ते सोडा. पण मला आज ते म्हणतो ना की आज म्हणजे आशिषजींबरोबर, शेलांबरोबर मला बसून डिस्कस करता येतं, त्याचा मला आनंद आहे की there is here is one cultural affairs minister who is open, who is ready to sit across and talk. बाकी नाही तर काय जे चालू होतं ते.
मुंबईत ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची खूप चर्चा. तो अचानक मुलाखतीमध्ये ठरवून मुद्दा आला की कसं की
हो.
राजकारणात काय यावं असं वाटलं?
बाळासाहेब माझे, म्हणजे मला एकदा घरी बोलवलं त्यांनी, मी रात्री गेलो घरी बोलवलं आणि त्यांनी बसवलं मला आणि म्हणाले मला तू शिवसेनेत हवायस.
अच्छा. uddhav thackeray नाराज झाले. नंतर परत माहिती काहीतरी अंडरवर्ल्डची कॉन्ट्रोवर्सी तुमच्या फोन कॉलची आली. मग हिंदी इंडस्ट्रीमध्ये मराठी माणसाला थोडीशी दुय्यम वागणूक मिळते.
Zee 24 Taas.